नरनारी रा नरनारी रा नरनारी रा,
चांगला घोटून लावजो मला चांगला.
फुलाची दाढी करायची मला. अरे थोबाडा निघला. हा
अरे लेका कापशील.
अरे असा कसा कापन? हा बारा गावच्या भानगडीत कोणाला बी जाऊन विचार, नाम्या नावी. अरे कोणी पण इकडे घेऊन येईन तुला.
अरे माहित आहे माहित आहे, त्या दाम्याचा गाल कापला म्हणे परवा.
हा अरे अरे हे तुला कोण सांगितलं?
त्या दाम्यानं सांगितलं म्हणे, त्या नाम्याकडे गेलो होतो, नाम्यानं गाल कापून टाकला म्हणे. पाटलाकडे जात होता, पोलीस पाटलाकडं, खेचून आणला म्या त्याला.
अरे हे कोणाला सांगू नको रे, कोण येईल रे माझ्याकडं?
आ पर एक काम करायचं मग तुला,
हा सांग, काय काम करायचंय?
पाच दाढीचे पैसे घेणार नाही तू माझ्याकडून तर मी कोणालाही सांगणार नाही.
पाच? अरे पाच नको रे, एक घे ना.
हा, हे असा फारतूस माणूस नाही मी. हा ये.
बरं ठीक आहे, आण घाल इकडं.
हा गाल, अरे कापून टाकशील माझाही गाल.
हा दाढी आण दाढी.
दाढी करायची दाढी. हा
हा अरे पण हे चष्मा काढ रे.
अरे चष्मा कशाला, दाढी तर खाली आहे ना.
आ वाईकी पण फुले, अरे म्या काय म्हणलं, आपला पाटील आपला पाटील काय दोन दिवसापासून दिसला नाही र.
हा हा पाटील, अरे तो पाटील लय नंगाड नंगाड न बंगाड माणूस आहे तो.
नंगाड बोला तू.
अरे बंगाड बंगाड बोललो मी, तो लय बंगाड माणूस आहे.
हा वंगाड वंगाड माणूस आहे, पण पाटील काही दिसला नाही रे दोन दिवसापासून.
त्या जना जनाबाई संघ गेला पाटील.
जना
जना जना बोललो मी, जनाबाई जनाबाई सोबत सोबत गेला पाटील.
हा हा अरे पण पाटीलला जनाबाई काय करत असतील र?
आरती बाबाच्या बाबाकडे गेले ना ते, आरती करत असतील. आरती
अशी कोणती आरती रात्र?
अशी असते.
हा मर देते. अरे आण थोबाड इकडे.
हा
अरे पण चष्मा काढ र.
अरे पण दाढी तर खाली आहे ना.
अरे वैकी नर नर नर. अरे मी काय म्हणलं फुले, अरे आपली मास्तरीन बाई, आपली मास्तरीन बाई शिकवते का गुराच्याच मागे जात रे?
हा मास्तरीन बाईला येते काय रे?
हा ते सगळ्याला मनात फिरते. मी तुम्ही दहाची नोट आहे तर मी बंदा रुपया बंदा रुपया. अरे मास्तरीन बाईला माहितच नाही की बंदा रुपयापेक्षा दहाची नोट मोठी असते. <laughs>
मास्तरीन बाई नऊ रुपयानं कमी आहे.
ह्या काय म्हणलं
हा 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 अरे नाम्या, ह्या महाराजाचं का आपल्याला काही कळत नाही बा.
महाराज? आता महाराजाचं काय?
जी बाई आली ती महाराजाबद्दल विचारते आणि महाराजाकडेच जाते आणि चार चार दिवस महाराजासोबत राहून वापस येते.
अरे आपल्या सच्चिदानंद महाराजाच्या हातात नाही जादू आहे म्हणतर,
असलच असलच.
तवाच त्याच्या हाताले बाई लागते रे.
कधी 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 असं वाटते मला, हे आपली शेतीवाडी सोडून आपणही महाराज बनून जाव.
हा फुल्या, तुला छाती नाही बरं. अं, कळलं मला.
हा.
आण थोबाड इकडं.
हा.
अरे पण चष्मा काढ रे.
अरे पण दाढी खाली आहे ना.
अरे कळलं कळलं, बस.
हम्म.
अरे पण म्या काय म्हणलं फुल्या, तुझ्या त्या टिल्ल्या पिल्ल्या चिल्ल्या कुठं आहेत रे?
हम्म. आहेत आपले गुराच्या मांग.
तू काय क्रिकेट टीम बनवणारस का? हा, एवढे पोरं कुठं असतात? आज सरकारनं म्हणलं आहे एकच पोरगा पाहिजे आणि तू आहेस की एकावर एकावर एक, एकावर एक.
अरे काय आहे ते, आपली बायको हाय जरा सुंदर, त्यासारखं थोडी.
हा, तेव्हाच टकला केलास म्हणतो फुल्या.
इकडे ये.
हा.
कोणाला सांगू नको.
हा.
माझे हे लांब लांब जुलफाड पकडू पकडू खिचत होती ती, म्हणून म्हणलं ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, टाकले काढून.
हा. हा.
<laughs>